शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजी माने यांचा वाढदिवस लातूर जिल्ह्यात विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. लातूर प्रतिनिधी, दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस. एक ध्येयवेडा लष्करी सैनिक ते बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक जिल्हाप्रमुख शिवाजी माने यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम उपक्रमांनी साजरा करण्यात आला. सर्वप्रथम लातूर शहर सांघटिका महिला आघाडीच्या सौ मीनाक्षीताई मुंदडा यांच्या नेतृत्वाखाली सकाळी आठ वाजता श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईबाबांची महाआरती करण्यात आली. तसेच लातूर येथील श्री केशव बालाजी मंदिर येथे सकाळी नऊ वाजता अजय गजाकोश सोशल मीडिया यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर सर्व उपस्थित शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक यांना सकाळी दहा वाजता मीनाक्षीताई मुंदडा यांच्या वतीने अल्प उपहारांचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर दुपारी चार वाजता लातूर जिल्ह्याचे युवासेना जिल्हाधिकारी युवराज वंजारे यांच्या नेतृत्वात लातूर येथील गोशाळेमध्ये गोवंशज यांना हिरवा चारा खाऊ घालण्यात आला. तदनंतर साय सायंकाळी सहा वाजता गंजगोलाई येथील आई जगदंबेला खणा नारळने ओटी भरत जगदंबाचरणी जिल्हाप्रमुख श्री शिवाजी माने यांनी यांना निरोगी व दीर्घ आयुष्य लाभो ही प्रार्थना करून आई जगदंबेची महाआरती शिवसेना माजी तालुका प्रमुख औसा तानाजी सुरवसे यांच्या नेतृत्वात व ज्येष्ठ शिवसैनिक तथा उपजिल्हा प्रमुख विष्णू साबदे यांच्या प्रमुख मार्गदर मार्गदर्शनाखाली करण्यात आले.
मी पैसे.
कर की.
लातूर जिल्हा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने साहेब यांचा हा वाढदिवस आम्ही विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी साजरा करत आहोत. आज सकाळपासूनच या ठिकाणी आम्ही साईबाबा मंदिर या ठिकाणी साईंची महाआरती करून त्या ठिकाणी आम्ही साजरा के केलेला आहे. त्याचबरोबर आता गोरक्षण या ठिकाणी गायींना, मुक्या जनावरांना जनावरांना चारा वाटप करून या ठिकाणी आम्ही या मुक्या प्राण्यांचे या ठिकाणी आशीर्वाद घेतलेले आहेत. अशाच पद्धतीनं जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने साहेब यांना उदंड आयुष्य लाभावं यासाठी आम्ही सर्व महिला आघाडीच्या शहर प्रमुख मुंदडाताई आणि महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख प्रीतीताई कोळी, अर्चनाताई पा जाधव, शिव शिवकन्या पाटील, युवासेनाचे जिल्हाप्रमुख युवराज वंजारे, त्याचबरोबर औसा तालुक्याचे तालुका प्रमुख माजी तालुका प्रमुख तानाजी सुरवसे आदी कार्यकर्ते यावेळी या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर संतोष पाटील देखील या ठिकाणी शहर संघटक या ठिकाणी उपस्थित होते. यासाठी त्या आम्ही आज शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांना उदंड आयुष्य लाभावं यासाठी आणखीन एक कार्यक्रम राहिलेला आहे. गंजगोलाई या ठिकाणच्या देवीची महाआरती या संध्याकाळी घेतली जाणार आहे.
जाधव, त्याच पद्धतीनं शिवसेना महिला आघाडीच्या सर्व माझ्या माता भगिनी व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी लातूर जिल्ह्याच्या वतीनं, तसेच माझे मित्र संतोष पाटील, त्याच पद्धतीनं सुदर्शन शिंदे, हे सर्व शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी, सुलभ सुलक्षणाताई, पुष्पाताई, या सर्व आमच्या शिवसेनेच्या भगिनीसोबत आम्ही आज शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय शिवाजीराव माने साहेब यांचा वाढदिवस अतिशय उत्साहामध्ये व आनंदात साजरा केला.